आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिच्या घटस्फोटांच्या चर्चांना काही दिवसांपूर्वीच उधाण आलं होतं आणि यानंतर आता तिनं मोठं पाऊल उचललेलं पाहायला मिळत आहे. या अभिनेत्रीनं आपल्या पतीचं आडनाव आपल्या सोशल मीडिया पेजवरून हटवल्यानंतर या चर्चांना सुरुवात झाली होती. याआधीही या अभिनेत्रीनं पतीसोबत ज्या संस्थेमध्ये काम करत होती त्या संस्थेशी आपला काहीही संबंध नाही आणि आपल्याला त्यासाठी संपर्क करू नये असं म्हटलं होतं, तेव्हा देखील अशा चर्चांना उधाण आलं होतं. त्यानंतर आता या अभिनेत्रीने मुंबईमध्ये स्वतःचं स्वतंत्र घर घेतलं आहे. तिने शेअर केलेल्या फोटोंमध्ये ती आणि तिची मुलगी अशा दोघीच जणी दिसून येत आहेत. या फोटोंना तिनं याहून सुंदर अजून काय असू शकतं, स्वप्नपूर्ती असं म्हटलं आहे. ही अभिनेत्री आहे madhurani gokhle. मधुराणीला आपण aai kuthe kay karte मालिकेतील अरुंधती म्हणून ओळखतो. अरुंधतीनं मुंबईत आपल्या स्वतःचं हक्काचं घर घेतलंय, तेही विलेपार्ले पूर्वमध्ये. मधुराणीचे पती प्रमोद प्रभुलकर यांचं आडनाव प्रभुलकर हे तिच्या इंस्टाग्राम हँडलवरून तिनं काढून टाकलं आहे. प्रमोद प्रभुलकर यांची स्वतःची ॲक्टिंग अकॅडमी आहे. मात्र काही महिन्यांपूर्वी पोस्ट करत मधुराणीने म्हटलं होतं की आता या संस्थेशी माझा काहीही संबंध नाही. प्रमोद प्रभुलकर यांच्या इंस्टाग्राम हँडलवर देखील आपल्याला फक्त त्यांच्या दोघांची मुलगी स्वरा हिच्यासोबतचे फोटो आणि व्हिडिओ दिसून येतात, मधुराणीसोबतचे फोटो दिसून येत नाहीयेत. त्यामुळे याबद्दल चाहत्यांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. या सगळ्यामध्ये मधुराणीची स्वप्नपूर्ती म्हणजे तिचं मुंबईतलं घर झालं याबद्दलही चाहत्यांनी तिचं अभिनंदन केलं आहे. तर मग तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला aai kuthe kay karte ही मालिका अजूनही आवडते का? तुम्हाला अरुंधती अजूनही आवडते का हे कमेंटमध्ये सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.